नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर मनःपूर्वक स्वागत आहे. तर या चॅनलवर आपण Limitation Act nineteen sixty three म्हणजेच मुदतीचा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट याबद्दल अभ्यास करणार आहोत. मी या यूट्यूब चॅनलवर लिमिटेशन ॲक्टची सेक्शन वाईज मराठीमध्ये पूर्ण सिरीज अपलोड करणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ वेळेत मिळावा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करा आणि शेअर देखील करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बॅकग्राऊंड ऑफ the act म्हणजे कायद्याची पार्श्वभूमी काय आहे. तर कायद्यामध्ये एकूण बत्तीस सेक्शन, एकशे सदतीस आर्टिकल्स आहेत. हे आर्टिकल्स दहा पार्ट्समध्ये डिवाइड केले गेलेले आहेत. हा कायदा फक्त सिव्हिल सूट्स म्हणजे दिवाणी खटल्यांवरच लागू होतो. म्हणजे जर आपल्याला दिवाणी खटला दाखल करताना पाहायचं असेल की हा कायदा लिमिटेशन ॲक्टने बार तर नाही झाला, याची वेळ निघून तर नाही गेली, यासाठी लिमिटेशन ॲक्ट अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. क्रिमिनल प्रोसिडिंगसाठी लिमिटेशन हा सी आर पी सीमध्ये ऑलरेडी दिलेला आहे. नवीन कायद्यानुसार बी एन एस एसमध्ये कायदा केवळ सिव्हिल सूट्सवर ॲप्लिकेबल होतो. तर तो ॲप्लिकेबल केव्हा होईल? जेव्हा की कॉज ऑफ ॲक्शन अराईज होईल. आता ज्या मुलांनी सी पी सी अभ्यासला आहे त्यांना कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे काय हे नक्की माहिती असते. कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे खटल्यामागचं कारण काय. तर जेव्हा आपल्याला एक कायद्याने अधिकार दिलेला असतो आणि ज्या अधिकाराचं कोणी उल्लंघन केलं तर आपल्याकडे न्याय मागण्याचा एक अधिकार येतो. तर आपण खटला का दाखल करत आहोत त्यामागचं कारण म्हणजे काय, हेच असतं कॉज ऑफ ॲक्शन. मग जेव्हा कॉज ऑफ ॲक्शन अराईज होतो तेव्हा आपण सिव्हिल खटला, सिव्हिल सूट्स न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. परंतु तो सिव्हिल सूट्स आपण वेळेमध्येच दाखल करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण जर आपला खटला हा लिमिटेशन ॲक्टने बार झालेला असेल, जर त्याची वेळ मर्यादा ही निघून गेलेली असेल तर आपण न्यायालयामध्ये जाऊन आपल्या न्यायाविरुद्ध न्याय मागू शकत नाही. त्यामुळे सिव्हिल सूट्समध्ये लिमिटेशन ॲक्ट हा छोटासा आहे, मायनर ॲक्ट आहे, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. पुढे तर हा ॲक्ट दोन महत्त्वपूर्ण मॅक्झिम्सवर आधारित आहे. पहिली म्हणजे उबी जस इबी रिमेडियम, म्हणजे काय की when there is a right there is a remedy. म्हणजे जिथे आपल्याला कायद्याने हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचं जर कोणी उल्लंघन करत असेल तर आपल्याला त्या उल्लंघनाबद्दल, त्या व्हायोलेशनबद्दल न्याय मागण्यास मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे जिथे हक्क आहे तिथे उपाय, न्याय हा असणारच. हा आहे उबी जस इबी रिमेडियम. दुसरी महत्त्वपूर्ण मॅक्झिम म्हणजे विजिलँटिबस नॉन डॉर्मियंटिबस ज्युरा सबव्हेनियंट. म्हणजे काय की the law assists only those who are vigilant about their rights and not those who sleeps over them.
कायदा फक्त त्यांनाच मदत करतो, त्यांनाच असिस्ट करतो जे की आपल्या आपल्या हक्कांबद्दल विजिलंट आहे, जागरूक आहे, त्यांना नाही जे जागरूक नाहीत किंवा जे झोपा काढतात. म्हणजे आपल्याला जर माहिती आहे की कायद्याने आपल्याला एक अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचं जर कोणी उल्लंघन केलेलं असेल, आपल्याला त्या वयोमर्यादामध्ये जाऊन न्यायालयामध्ये त्या न्यायाविरुद्ध न्याय मागण्याची सवलत आहे. उदाहरणार्थ, जो कॉन्ट्रॅक्ट लॉमध्ये आपल्याला तीन वर्षाचा कालावधी दिलेला आहे कॉज ऑफ ॲक्शन जेव्हा अराईज होतो, परंतु आपण तीन वर्षाच्या नंतर चौथ्या वर्षी जाऊन न्यायालयामध्ये आपलं सिव्हिल सूट दाखल करत असू तर आपल्याला न्यायालय त्या सिव्हिल सूट दाखल करण्याची परवानगी देणार नाही, कारण की it is barred by Limitation Act. त्यामुळे लिमिटेशन ॲक्ट हा मायनर ॲक्ट आहे, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण ॲक्ट आहे, जो की सिव्हिल सूट्समध्ये खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. When does Act came into the force? म्हणजे की हा कायदा कधीपासून अंमलबजावणीमध्ये आला, याची अंमलबजावणी कधी करण्यात आली? तर हा ॲक्ट जो आहे तो एक जानेवारी एकोणीसशे चौसष्ट पासून अंमलात आणण्यात आला. या ॲक्टमध्ये आपण पाहिले आहे की बत्तीस सेक्शन्स आहेत, एकशे सदतीस आर्टिकल आहे. एक्झॉस्टिव्ह इन नेचर. एक्झॉस्टिव्ह म्हणजे काय? तर हा ॲक्ट परिपूर्ण आहे. या ॲक्टला दुसऱ्या कुठल्याही ॲक्टची गरज नाही. हा ॲक्ट स्वतःमध्येच पूर्ण आहे. उलटरित्या हा ॲक्ट दुसऱ्या ॲक्टला मदत करतो, जसा की सिव्हिल सूट्समध्ये जेव्हा आपल्याला सिव्हिल खटला दाखल करायचा आहे तेव्हा हा ॲक्ट आपल्याला सांगतो की आपली वेळ मर्यादा किती आहे आणि आपला जो खटला आहे तो लिमिटेशनने बार तर नाही झाला. तर हा ॲक्ट हा एक एक्झॉस्टिव्ह इन the nature आहे, हा परिपूर्ण ॲक्ट आहे आणि ह्या ॲक्टला दुसऱ्या कोणत्याही ॲक्टची गरज नाही. ऑब्जेक्टिव्ह ऑफ the act म्हणजेच कायद्याचं उद्दिष्ट काय आहे? कायद्याचं उद्दिष्ट हे एका अत्यंत महत्त्वपूर्ण लीगल मॅक्झिमवर आधारित आहे. Interest reipublicae ut sit finis litium, म्हणजेच it is in the interest of the society that there must be an end to litigation. म्हणजे हे समाजाच्या हितासाठी आहे की खटल्याला कुठे ना कुठेतरी अंत असावा. आपण विचार करू शकतो की जर आपण खटला दोन हजार दहामध्ये दाखल केलेला आहे आणि दोन हजार पंधरा, दोन हजार पन्नास जरी आला आहे तरी सुद्धा खटल्याचा निकाल लागला नाही, तर हे समाजाच्या हितासाठी देखील धोकादायक आहे आणि त्या लोकांसाठी देखील, म्हणजे पेटिशनरसाठी देखील आणि डिफेंडंटसाठी देखील. आणि आपल्याला माहितीच आहे की justice delayed is justice denied. त्यामुळे वेळेमध्ये खटल्याचं अंत व्हावा हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे कायद्याचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते अत्यंत सुंदर मॅक्झिमवर आधारित केले गेलेले आहे.
Basic structure of the act जाणून घेऊया. ॲक्टची रचना ही पाच पार्ट्समध्ये केलेली आहे. पार्ट वन जो आहे जो प्रिलिमिनरी इन the nature आहे, म्हणजेच प्रारंभिक आहे आणि ज्यामध्ये सेक्शन एक व दोन आहे. पार्ट दुसरा जो आहे तो आपल्याला limitation of suit, appeal and ॲप्लिकेशनबद्दल माहिती देतो, ज्यामध्ये सेक्शन तीन ते अकरा आहे. पार्ट तीन जो आहे तो computation of period of limitation, computation means calculation, मोजणी ऑफ पिरियड ऑफ लिमिटेशनबद्दल आपल्याला माहिती देतो, जे की सेक्शन बारा ते चोवीसमध्ये दिलेला आहे. आणि पार्ट चौथा जो आहे तो आहे acquire of ownership by possession, म्हणजेच काय तर मालकीत्व आपण पझेशनद्वारे कसं घेऊ शकतो हे आपल्याला दिलेलं आहे, की section twenty five to twenty seven म्हणजे पंचवीस ते सत्तावीसमध्ये दिलेलं आहे. आणि आणखीन काही मिसलेनियस सेक्शन जे आहे ते अठ्ठावीस ते बावीसमध्ये दिलेले आहे. पूर्ण डॉक्ट्रिनबद्दल अभ्यास करणार आहोत, जी आहे डॉक्ट्रिन ऑफ लॅचेस. ही डॉक्ट्रिन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ती लिमिटेशन ॲक्टचा सार समजवण्यास मदत करते. If person without any reasonable explanation delays in filing the suit, the court of law will not condone it, and after period of limitation, person will not be able to file a suit. म्हणजे काय, की जेव्हा देखील आपल्याला एक लिमिटेशन पिरियड, एक वेळ मर्यादा दिलेली आहे, आपल्याला आपला जो सूट आहे, जो खटला आहे ते त्या वेळेमध्येच फाईल करणं, दाखल करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपण जर लिमिटेशन पिरियडच्या नंतर जाऊन तो दाखल करणार असू तर न्यायालय ते मान्य करणार नाही. एक ठराविक काळ जो दिलेला आहे, जो एक पिरियड दिलेला आहे, आपल्याला त्यामध्येच खटला दाखल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु जर आपण एक रिझनेबल एक्सप्लेनेशन देणार असू, एक योग्य असं कारण देणार असू की आपल्याला उशीर का झाला, तर न्यायालय आपल्याला नक्कीच आपला खटला दाखल करण्यास मान्यता देईल. परंतु जर आपल्याकडे योग्य ते कारण नसेल तर न्यायालय आपल्याला खटला दाखल करण्यास परवानगी देणार नाही. तर डॉक्ट्रिन ऑफ लॅचेस काय म्हणतो, तुमच्या उशीर जो झाला आहे त्यासाठी तुम्हाला एक रिझनेबल एक्सप्लेनेशन, एक अचूक असं कारण देणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अचूक असं कारण देत असाल तर न्यायालय कदाचित तुमचा खटला दाखल करण्यास तुम्हाला परवानगी देईल. जर तुमच्याकडे अचूक असं कारण नसेल तर न्यायालय ते सहन करणार नाही आणि तुम्हाला खटला दाखल करण्यास परवानगी देणार नाही. त्यामुळे आपण आपला खटला लिमिटेशन पिरियडमध्येच दाखल करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु खरंच काही जेन्युइन कारणामुळे, जसं की आपण म्हणू शकता की मी कोमामध्ये होतो, त्यामुळे मी पिरियड ऑफ लिमिटेशनमध्ये खटला दाखल नाही करू शकलो, आता मी कोमामधून बाहेर आहे, तर आता मी माझा खटला दाखल करायला आलो आहे, हे एक जेन्युइन कारण आहे जे की न्यायालय अमान्य करणार नाही आणि तुम्हाला खटला दाखल करण्यास परवानगी देईल. तर डॉक्ट्रिन ऑफ लॅचेसनुसार तुम्हाला तुमच्या उशीर झालेल्या खटल्याबद्दल अत्यंत अचूक असं उत्तर देणं, एक्सप्लेनेशन देणं गरजेचं आहे, ज्यामुळे even after the period of limitation न्यायालय तुम्हाला खटला दाखल करण्यास थांबवणार नाही आणि तुम्हाला परवानगी देईल. हेच आहे डॉक्ट्रिन ऑफ लॅचेस. त्यानंतर जेही कन्सेप्ट आपण अभ्यासले त्यामधून आपल्याला एक मात्र कळलं असेल की हा ॲक्ट नक्की कुणाला फायदेशीर आहे. तर आपण म्हटलो की सिव्हिल सूट आपण कधी दाखल करू शकतो, जेव्हा की कॉज ऑफ ॲक्शन अराईज होणार. आणि कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे काय, तर खटल्यामागचं कारण. तर आपल्याला माहिती आहे की खटल्यांमध्ये दोन पक्षकार असतात, एक प्लॅन्टिफ आणि एक डिफेंडंट. तर प्लॅन्टिफ कोण असतो, ज्यावर अन्याय झालेला आहे, आणि डिफेंडंट कोण असतो, ज्याने अन्याय केलेला आहे. तर प्लॅन्टिफलाच लिमिटेशन पिरियडमध्ये त्याचा खटला दाखल करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जर त्यांनी लिमिटेशन पिरियडमध्ये खटला दाखल केला नाही तर त्यांना त्यांच्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळणार नाही आणि त्यामुळे हा ख ॲक्ट आपण म्हणू शकतो की या डिफेंडंटला जास्त फेवरेबल आहे. परंतु ॲक्टमध्ये काही एक्सेप्शन्स दिलेले आहेत, काही एक्सक्लुजन्स दिलेले आहेत, जे की एक्सेप्शन जे की सेक्शन चार ते अकरामध्ये आहे, एक्सक्लुजन जे कलम बारा ते चोवीसमध्ये दिलेले आहे, ज्यानुसार प्लॅन्टिफला देखील फायदा होऊ शकतो. एक्सेप्शन म्हणजे काय की वगळण दिलेले आहे, राईट, एक्सेप्शन एक्सक्लुजन दिलेले आहे, ज्यांनी की प्लॅन्टिफ त्यांच्या कायद्यामध्ये वगळण करू शकतात, म्हणजे त्यांच्या लिमिटेशन पिरियडमध्ये काही जेन्युइन कारणामध्ये वगळण आलेली असेल किंवा काही एक्सटेन्शन देखील घेऊ शकतात आणि ज्यामुळे या कायदा प्लॅन्टिफला देखील फायदेशीर आहे. तर हा ॲक्ट जरी डिफेंडंटला फेवरेबल असला तरीसुद्धा प्लॅन्टिफबद्दल तो अन्याय करत नाही आणि एक्सेप्शन्स आणि एक्सक्लुजनद्वारे तो प्लॅन्टिफला देखील त्याच्या लिमिटेशन पिरियडच्या बाहेर वेळ मर्यादा संपली असेल तरीसुद्धा तो त्याचा खटला दाखल करू शकतो, यासाठी त्याला मदतनीस आहे. त्यामुळे हा ॲक्ट केवळ डिफेंडंटलाच नाही तर प्लॅन्टिफला देखील फेवरेबल आहे असं म्हणायला हरकत नाही. लिमिटेशन ॲक्टचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रिन्सिपल बघणार आहोत, तो म्हणजे Limitation Act bars the remedy but does not extinguishes the title. Limitation Act जो आहे ते केवळ उपायांवर बंदी घालतो, वेळ मर्यादा निघून गेल्यामुळे उपायांवर बंदी घालतो, परंतु तो आपला जो टायटल आहे, आपला जो हक्क आहे त्याला एक्सटिंग्विश करत नाही, त्याला विझवत नाही. म्हणजे काय की तिथे दोन प्रकारचे राईट्स असतात, एक तर परफेक्ट राईट आणि इम्परफेक्ट राईट. परफेक्ट राईट म्हणजे काय, ज्याला की रेमेडी अवेलेबल आहे, आणि इम्परफेक्ट राईट म्हणजे काय की वेळ मर्यादा निघून गेल्यामुळे जो की लिमिटेशनने बार झालेली राईट आहे तो आहे इम्परफेक्ट राईट.
तो हा जो लिमिटेशन ॲक्ट आहे तो जनरली काय करतो की आपली जी रिमेडी आहे त्याला ते एक लिमिटेड घालून देतो, परंतु आपला जो टायटल आहे त्याला तो एक्सटिंग्विश करत नाही. उदाहरणार्थ जर आपल्याला सिव्हिल सुट सिव्हिल जो खटला आहे ज्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये आपल्याला खटला दाखल करायचा, त्याचं कॉज ऑफ ॲक्शन जर दोन हजार चोवीसमध्ये अराईज झालं तर तीन वर्ष म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत, बरोबर, चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत आपण त्यामध्ये खटला दाखल करू शकतो. परंतु जर आपण दोन हजार अठ्ठावीसमध्ये खटला दाखल करत आहोत आणि आपण कोणतंही रिझनेबल एक्सप्लेनेशन देत नाही आहोत तर डॉक्ट्रिन ऑफ लेचेसद्वारे न्यायालय आपल्याला खटला दाखल करण्यास मान्य करणार नाही. ते इथे सिद्ध होतं की लिमिटेशन ॲक्टने जर कुठला खटला हा बाह्य झालेला असेल, जर कुठला खटला हा लिमिटेशन ॲक्टने बार झालेला असेल तर लिमिटेशन ॲक्ट केवळ त्याची रिमेडीला बार करतं, केवळ उपायांवर बंदी घालतं, परंतु टायटलला तो विझवत नाही. कोर्टला दिसतंय की तुमचा अधिकार होता, तुमच्या अधिकाराचं उल्लंघन झालेलं आहे, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, परंतु तुम्ही तुमच्या अन्यायावर न्याय मिळण्यासाठी वेळ मर्यादामध्ये आलेला नाही आहात, त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळणार नाही. म्हणजेच काय, इथे उपायांवर बंदी घातली गेलेली आहे, परंतु टायटल हे अजूनही अस्तित्वात आहे. म्हणूनच लिमिटेशन ॲक्ट हा केवळ रिमेडीला बार करतो, टायटलला एक्सटिंग्विश करत नाही. परंतु या प्रिन्सिपलला वयोमर्यादा, या प्रिन्सिपलला एक्सेप्शन आहे section twenty seven of the act, जो की केवळ आपल्या रेमेडीजला बार नाही करत, तर तो आपला टायटलला देखील एक्सटिंग्विश करतो. तर हा जो सेक्शन सत्तावीस आहे तो general principle of the limitation ॲक्टला exception आहे. जनरल प्रिन्सिपल काय आहे की लिमिटेशन ॲक्ट जो आहे तो फक्त आपली रेमेडी जो आहे तो बार करतो, परंतु आपला टायटल एक्सटिंग्विश नाही करत. परंतु सेक्शन सत्तावीसनुसार it not only bars the remedy, तो आपला रेमेडीज बार नाही करत, तर आपला टायटल देखील एक्सटिंग्विश करतो. हा सेक्शन आपण आपल्या पुढील लेक्चर्समध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला हे लेक्चर आवडले असणार. असेच मराठीमध्ये लेक्चर उपलब्ध करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तुमचे मनःपूर्वक धन्यवाद.